दमकुंडे बाईची आवरली का कामं गिमं?
हो, तुमचे?
काच हो माय, आचल वचल दोन चार घास खाल्ले ना आलो, टोपलं भर तसंच धुणं भिजू घातलेलं आहे. आपल्या बचत गटाचे अध्यक्ष आपल्या घरचं धुणं भांडे सगळे काम आवरून येते, आपला विचार करते काय काही? म्हणलं 11, 11:30 वाजता मीटिंग होती, तर आपले काम आवरते. तर सोयाबीन राहिलो माय जरासं गोळा करायचं. आली मान कापे बाई, डोळे मिळे सुजलेली दिसायत का लढली काय?
कस काय हो?
माय, त्याच्या घरी नुसते रोज भांडणं चालू होते की त्याची आणि आमची एकच भीत आहे, आम्हाला सगळं ऐकू येते. तुम्हाला काय सांगू दमकोंडे बाई, काल सासा सुनाचे मरणाचे भांडणं लागले होते आणि मानकापे बाईची सून त्याला भांडणामध्ये खरपड्या तोंडाची म्हणली. जाऊ द्या माय, आपल्याला काय करायचं. तंबाखू आणला का संग?
हो, आणला.
द्या बरं जरासा. जेवलो हो माय तसंच गडबडीमध्ये आणि तशीच निघालो, खायचं लक्षच नाही. घराने कोणाच्या घरी नाहीत हो, सांगा बरं मला तुम्ही. हा.
मग गीताबाई, भरा पैसे उद्या.
कशाचे?
बचत गटाचे.
आणि तुम्ही कोणा सांगितलं?
आत्ताच सांगितलं की हो, टाळ्या वाजवल्या की तुम्ही. गीताबाई, उठा बरं इथून. आपण ऐकेन तर मला ऐकू देईना, नुसते घराणे करायला.
बरं, मी तिकडे बसते, राहिलेलं संध्याकाळी या घरी सांगते सगळं. दमकुंडे बाईची आवरली का कामं गिमं?
हो.